नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की सुनील तटकरे यांची डोकेदुखी वाढणार, धैर्यशील पाटील खासदार झाले. मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टाय टायटल का दिलेला आहे, कारण की कालच तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दक्षिण रायगडचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की राज्यसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडून नऊ उमेदवार देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आसाममधून मिशन रंजन दास आणि श्री रामेश्वर तेली हे दोन उमेदवार आहेत. बिहारमधून मनन कुमार मिश्रा हे एक उमेदवार आहेत. हरियाणामधून श्रीमती किरण चौधरी ह्या उमेदवार आहेत. मध्य प्रदेशमधून जॉर्ज कुरियन हे उमेदवार आहेत. महाराष्ट्रामधून मित्रांनो धैर्यशील पाटील हे उमेदवार आले झालेले आहेत. आणि ओडिशामधून श्रीमती ममता मोहंता, राजस्थानमधून सरदार रवनीत सिंह बिहू आणि त्रिपुरामधून राजीव भट्टाचार्य. मित्रांनो, अशा पद्धतीचे हे तुम्ही उमेदवारांची लिस्ट बघितली आहे आणि खरोखरच रायगडसाठी मानाची सन्मानाची गोष्ट आहे की देशाच्या संसदेमध्ये अशा पद्धतीने रायगडकडून दोन खासदार जाणार आहेत, एक सुनील तटकरे आणि दुसरे धैर्यशील पाटील. आणि खरोखर रायगडसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे मित्रांनो आपल्यासाठी की आपल्या रायगडला केवळ एकच नाही तर आता दोन दोन खासदार मिळालेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच रायगडचा विकास हा दुपटीने होईल अशी आपण अशा अपेक्षा बाळगू शकतो. मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे, सुनील तटकरे यांची डोकेदुखी का वाढणार, याच्याकडे आपण जाऊया. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मागील लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून धैर्यशील पाटील हे उमेदवार म्हणून बत्तीस रायगडचे इच्छुक होते. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा प्रचारही केला होता, परंतु ऐन वेळेला सुनील तटकरे हे महायुतीमध्ये आले आणि त्यांना धैर्यशील पाटील यांची जागा मिळाली. धैर्यशील पाटील यांनी शकापामधून याच्यासाठी प्रवेश केला होता की त्यांना लोकसभेत जागा मिळेल, परंतु अचानक ही महायुती आगळी वेगळी झाली आणि सुनील तटकरे यांच्या वाट्याला जागा दिली जागा गेली. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर निश्चितच सगळीकडे एकच वार्ता आपल्याला ऐकायला मिळत होती की धैर्यशील पाटील हे सुनील तटकरे यांचं काम करणार नाही. परंतु मित्रांनो, तसं काही झालं नाहीये. पेनमधून सुनील तटकरे यांना चाळीस हजार पेक्षा जास्त मतांचं लीड मिळालं आणि निश्चितच मित्रांनो, जे बोलत होते की धैर्यशील पाटील नाराज आहेत, काम करणार नाही आहेत विरोधक, त्यांची तोंड बंद झाली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, निश्चितच ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी धैर्यशील पाटील यांना शब्द दिला असेल की तुम्हाला मी जरी आता तुम्ही मागं या, तुम्हाला मी राज्यसभेवर निश्चितच घेईन. आणि तशा पद्धतीने मित्रांनो चाळीस हजारपेक्षा जास्त लीड दिल्यामुळे धैर्यशील पाटील यांच्यावर फडणवीस अतिशय खुश झाले असतील आणि म्हणून महाराष्ट्रातून त्यांचं नाव हे देवेंद्र फडणवीस आणि बॉडीने सुचवलेलं असेल. मित्रांनो, आता रायगडमध्ये फक्त एकच खासदार म्हणून मिळत असलेले सुनील तटकरे यांच्या जोडीला आता दुसरा एक खासदार आलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे निश्चितच एक ताकद होती ती आता अर्धी अर्धी वाटली जाईल, कारण की मित्रांनो धैर्यशील पाटील हे भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्या सत्तेमधले खासदार आहेत आणि सुनील तटकरे हे फक्त आणि फक्त एकच खासदार आहेत. त्याच्यामुळे इथे पगडा नेहमीच धैर्यशील पाटील यांचा भारी असेल. आज आपण पाहिलं की कशा पद्धतीने सुनील तटकरे यांचा रायगड जिल्ह्यावर वर्चस्व होता, परंतु आता तसं काही होणार नाही मित्रांनो. रायगडच्या डी पी डी सीमध्ये असेल, रायगडच्या काही योजना असतील त्याच्यामध्ये बोला, किंवा भारतीय जनता पार्टी जे सध्या दोन तीन आमदार आहेत त्याच्यानंतर आता भारतीय जनता पार्टी ही अतिशय जोमाने वाढेल. ज्या पद्धतीने सुनील तटकरे यांच्याकडे लोक आकर्षली जात होती, आता तीच लोक भारतीय जनता पार्टीमध्ये ती स्टँडिंग राहतील आणि जास्त प्रमाणात लोक आता भारतीय जनता पार्टीकडे जातील मित्रांनो. त्याच्यामुळे इथे कुठेतरी वट ही सुनील तटकरे यांची कमी झालेली आहे. जाणीवपूर्वक कदाचित देवेंद्र फडणवीस यांनी खेळी केली असेल. आणि मित्रांनो, आता सध्या भारतीय जनता पार्टीचे एक अपक्ष सोडून तीन आमदार रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये सात जागा आहेत आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीचा खासदार मिळाल्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टी ही जिल्हा परिषद बोला, पंचायत समिती बोला किंवा आणखीन एक दोन त्यांचे आमदार कसे वाढवता येतील ह्याच्याकडे जास्त लक्ष देईल आणि तशा पद्धतीने त्यांचा आवाज केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक निधी आणण्यासाठी एक उमेदवार भारतीय जनता पार्टीने राज्यसभेच्या खासदाराच्या रूपाने धैर्यशील दादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मित्रांनो, मला याच्यामध्ये जास्त काही सांगायचं नाही आहे, परंतु धैर्यशील पाटील हे खरोखरच नशीबवान व्यक्ती आहेत. ज्यावेळी ते शेकापमध्ये होते त्यावेळी त्यांनी पक्षाचं दोन वेळा आमदार पद भूषवलेलं होतं. त्यानंतर ते हरले दोन हजार एकोणीसला, आता भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेल्यावर थेट राज्यसभेवर त्यांची आता नियुक्ती झालेली आहे आणि शेकाप सोडल्याचा खऱ्या अर्थाने त्यांना फायदा झालेला आहे. त्यांना लॉटरी लागले लागली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आणि रायगडचा विकास करण्या काम करण्यासाठी धैर्यशील पाटील हे कशा पद्धतीने देशाच्या संसदेमध्ये आपला आवाज उठवतात ते सुद्धा पाहणं मित्रांनो महत्त्वाचं ठरणार आहे. जर आपण पाहिलं तर अलिबागमध्ये रेल्वेचा प्रश्न कित्येक वर्षे प्रलंबित आहे. आज भारतीय जनता पार्टीचाच रेल्वे मंत्री असल्या कारणाने, भारतीय जनता पार्टीचाच रायगडचा राज्यसभेचा खासदार असल्या कारणाने मित्रांनो रायगडची जी राजधानी अलिबाग इथे लोकल जर आली तर निश्चितच कितीतरी युवकांना रोजगार मिळेल आणि त्याचं सर्व पुण्य हे धैर्यशील पाटील यांना मिळतील. मी स्वतः पत्रकार या नात्याने अलिबागमध्ये राहतो. धैर्यशील पाटील यांना मी सुद्धा विनंती करीन, कारण की गेले कित्येक वर्ष अलिबागच्या रेल्वेसाठी मी सुद्धा व्हिडिओ बनवून विनंती करत आहेत. रेल्वे अलिबाग रेल्वे ही संपूर्ण तर तिचं काम झालेलं आहे. फक्त तुम्ही ती प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करा आणि रायगडमधील जे लोकांचे, युवकांचे, बेरोजगारांचे प्रश्न आहेत ते सुटतील. जर का लोकल अलिबागमध्ये आले तर इथे जास्त प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढेल आणि जसं लोकसंख्या वाढतं मित्रांनो तसं लोकांना रोजगार मिळतो. मित्रांनो, अशा पद्धतीने या छोट्याशा व्हिडिओ बनवला. धैर्यशील पाटील यांना मी पत्रकार या नात्याने एक रायगडचा पत्रकार म्हणून त्यांना मी अभिनंदन करतो की अशा पद्धतीने तुम्हाला आता भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनतेची कामं सोडवण्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा. आणि सुनील तटकरे यांना मात्र आता कशा पद्धतीने एक ताट विभागून दोन ताटामध्ये जेवायला लागेल, कारण की दोन्ही खासदार आहेत. असो मित्रांनो, कोण वरचढ होतंय येणाऱ्या कार्यकालामध्ये तर समजेलच, कारण का धैर्यशील पाटील यांच्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी खंत असेलच, कारण का तटकरे नसते तर आज ते लोकसभेचे खासदार असते आणि त्याचा कुठंतरी बदला ते निश्चितच घेतील, कारण की अशा राजकारणामध्ये गोष्टी वरचढ होतच असतात. हे तुम्हाला सांगायची मला गरज नाही आहे, कारण का ते सुद्धा आमदार दोनदा राहिलेले आहेत. असो मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.